शिर्डीच्या जागेसाठी मी आग्रह होतो पण शिर्डी जागा त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे शिवसेनेचे एकनाथ शिंदेसोबत आले होते आणि त्यांना येताना त्यांनी आश्वासन दिलं होतं की शिर्डी जागा त्यांना त्या देण्यात येईल आणि त्यामुळे मला शिर्डी जागा मिळाली नाही दुसरा विषय हा होता की त्या ठिकाणचे जे नेते होते हे नेते माझ्या विरोधामध्ये असल्याची माहिती मला मिळाली त्यामुळं मला शिर्डीमध्ये जागा मी बळजबरीनं घेऊन उभा राहिलो असतो तर माझी जशी मागे जी शिकार झाली अशा पद्धतीची शिकार होऊ शकत होती त्यामुळं मी काय तिथं उभा राहण्याचा विषय म्हणजे माझा आग्रह होता तिथं उभा राहण्याचा पण ठीक आहे जरी जागा नाही मिळाली तरी आपल्याला केंद्रामध्ये व कॅबिनेट के मंत्रिपद देण्याच्या संबंधामध्ये प्रयत्न करू असं देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे राज्यामध्ये एक मंत्रीपद आहे त्यानंतर विधानसभेला आठ दहा जागा आहेत एक दोन महामंडळाचं पद आहे आणि इतर ज्या समित्या हो वगैरे त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना घेण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे त्यामुळं पक्षाच्या राष्ट्रीय कमिटीने ठरवलं अशा परिस्थितीमध्ये आपण निर्णय बदलणं योग्य नाही आपण नरेंद्र सोबत राहिलं पाहिजे एन डी एसोबत राहिलं पाहिजे म्हणून आम्ही हा निर्णय घेतला भाजपा देशात देशभरातले गुंडे दे प्रचारासाठी आणत आहे असा नाना पटोले आरोप करत आहेत गुंडे देशामध्ये प्रचारासाठी आणत आहे गुंडे आरोप के आणत नाही प्रचारामध्ये गुंडे पण काँग्रेसचे अनेक येणार आहेत पैशाचे हांडे तर गुंडाला का आणण्याची आवश्यकता नाही लोकशाहीमध्ये गुंडा आणि मतं मिळत नाही आहेत गुंडगिरी गेली की मतं तेवढी मिळत नाहीत का कमी होतात त्यामुळे शांततेनं मतदान करून घेणं शांततेनं आवाहन करणं त्याच्यामध्ये मतदान जास्त मिळतं त्यामुळे आम्ही गुंडशाहीचा अजिबात उपयोग करत नाही आणि काँग्रेसच्या आरोपामध्ये बिलकुल तर्क नाही महाविकास आघाडीचं जे जागा वाटप झालेलं आहे त्यामध्ये काँग्रेसवर अन्याय केलेला आहे उद्धव ठाकरेच्या शिवसेनेनी मतलब काँग्रेसच्या ज्या हक्का जागा होत्या चांगली चांगलीसारखी जागा आहे दुसऱ्या आणि इतर जागा आहे त्या जागांवर त्यांनी दावा ठोकून त्यांनी काँग्रेसवर अन्याय केलेला आहे त्यामुळं मला वाटतं की काँग्रेसने त्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे आणि काँग्रेसनी या महाविकास आघाडीमधून बाहेर पडावं असं त्यांना आपलं आव्हान आहे माहिती जागा कधीपर्यंत महायुतीचा तिढा लवकर सुटला पाहिजे आम्ही आमचा ते लवकर तर सोडवला म्हणजे आम्ही आम्हाला जागा मिळाली नसताना आम्ही चार पावलं मागे येऊ आम्ही महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेतला आता हे सगळे आम्ही महायुतीसोबत आहोत पण काय जागावर अजूनही वाद चाललेला आहे तो वाद लवकरात लवकर मिटेल अशी अपेक्षा आहे आणि महायुती खंबीरपणे महाविकास आघाडीचा मुकाबला करण्यासाठी मैदानामध्ये उतरलेली आहे की संविधान बदलण्यात येणार आहे चारशे पार मला वाटतं की संविधान बदलण्यात विषय येत नाही हा बकवास आहे हा चुकीचा प्रचार आहे संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान कुणीच बदलू शकत नाही परंतु अशा पद्धतीचा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न काँग्रेस पार्टीकडून एनडी इंडिया आघाडीकडून होत आहे त्यामुळे संविधान अजिबात बदललं जाणार नाही मी दलितांना माझं आव्हान आहे हा प्रचार अत्यंत चुकीचा आहे आणि संविधान वाचवण्यासाठी मी त्या ठिकाणी आहे जर अशी वेळ आली की बाहेर संविधान बदललं जाणार आहे तर मी मंत्रिपदात राजीनामा दिल्याशिवाय राहणार नाही परंतु संविधान बदलण्याचा विषय देत नाही आहे संविधान हे मजबूत आहे आणि तो बदलण्याचा